उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
या जिहाद्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या देशद्रोह्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या देशद्रोह्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. चेहरा दिसत नाही तुमचा.
हा ताई, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. मॅडम करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या जिहाद्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या देशद्रोह्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या देशद्रोह्यांचं करायचं काय?
ते बाजूला करून घ्या. चेहरा दिसत नाही तुमचा. ते
या देशद्रोह्यांचं करायचं काय? या देशद्रोह्यांचं करायचं काय? या देशद्रोह्यांचं करायचं काय? या डुकरांचं करायचं काय? या डुकरांचं करायचं काय? आणि सर्व वलवाडी परिसरातील सर्व सन्मान्य नागरिक आज आपले पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यास आलेलो आहे की क्रूर औरंग्याचं गुणगान करणाऱ्या समाजवादी पार्टीचा नीच मानसिकतेचा, जिहादी मानसिकतेचा अबू आझमी याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल तर व्हायलाच पाहिजे. आणि विश्वामध्ये सर्वात क्रूर ज्याची नोंद झालेली आहे असा औरंग्याचा गुणगान करणाऱ्यांना भारतामध्ये कोणत्याही पद्धतीचे स्थान द्यायला नाही पाहिजे. आदरणीय देशाचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांनी त्याचं निलंबन केलेलं आहे. निलंबन तर ठीक आहे, पण यांचा आमदारकी पण रद्द व्हायला पाहिजे, त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. तसेच काही दिवसापूर्वी फराह खानने असं सांगितलं की जो पवित्र सण भारतीय संस्कृतीतला अब्जो वर्षापासून तो साजरा करण्यात येतो, तो सण त्यांनी सांगितलेला आहे की हा सण छपरी लोक साजरा करतात. या छपरी बाईला आम्ही विचारू इच्छितो की आमच्या भारतात आमच्या महिलांचे उपयोग करून तुम्ही इतके नीच स्तराचे सिरियल तयार करतात, आमच्या भारतात आमच्या जीवावर पैसा कमवतात आणि आमच्याच देशाची विडंबना करत असाल तर एवढा पुळका असेल तर या सर्वांनी, आणि त्याच्यात सलमान खानचा बिग बॉसचा जो सलमान खान आहे त्याच्यावर आमचं असं म्हणणं आहे की या बिग बॉसचा जो सलमान खान आहे आमच्या भारतीय संस्कृतीला अपवित्र करण्याचा जो काम करत असतो त्या सलमान खानना आमचं सांगणं आहे की पहिले या बिग बॉस आतापर्यंत आम्ही म्हणजे सिरियसली घेत नव्हतो, आता त्याच्यात इतके गलिच्छ प्रकार चालू असतात की आया बहिणींना सेम बिस्तरवर जिहादी लोक जिहाद करण्याचा प्रयत्न बिग बॉसमध्ये चाललेला आहे. आणि फक्त जिहाद न करता ते काय करता, आपल्या आया बहिणींना तिथे बोलवतात आणि त्यांचे रूम पार्टनर जिहादी देतात. तर त्यांनी आता सलमान खानला विशेष आमचं असं म्हणणं आहे की तू त्या बिग बॉस 1 नाही 4 चालू कर, पूर्ण विश्वभर कर, पण त्या कार्यक्रमाची सुरुवात तिथे तुझ्या आईला आण, तुझ्या बहिणीला तिथे आण आणि आमचे हिंदू बांधव त्यांचे रूम पार्टनर कर, अशी आमची जाहीर माध्यमांच्या द्वारे त्याला मागणी आहे. आणि खरंच कुराणला ते मानत असतील, कुराणमध्ये ही शिकवण आहे का तुम्हाला की कुराणचं नाम घेऊन कुराणला अपवित्र करण्याचं काम ते करत असतात? आमच्या गीतेमध्ये, आमच्या भगवद्गीतेमध्ये असं कुठेच लिहिलेलं नाही आहे. आमच्या प्रत्येक स्त्रीला, ती मुसलमान असो, हिंदी असो, इतर धर्मीय असो, आम्ही तिला माताच मानतो आणि आमचे हिंदू धर्मीय बांधव सदैव माता भगिनीचा सन्मानच करत असतात. पण या जिहाद्यांना आमचं म्हणणं आहे आणि देवेंद्रजींना, आदरणीय देशाचे लाडके मुख्यमंत्री.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.